बदलापूर ग्रामीण हद्दीत एक मार्च रोजी मोऱ्याचा पाडा येथे असणाऱ्या बारवी नदीच्या पुलाखाली एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. बदलापूर ग्रामीण पोलिसांना ही बाब समजली असता लागलीच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेची अधिक चौकशी केली असता सदर इसमाचा खून केला असल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तवला जात होता. या संदर्भात पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला व तपासाला सुरुवात केली. या तपासादरम्यान योगेश केणे या इसमाचा हा मृतदेह असल्याचा पोलिसांना निष्पन्न झाला. याचा अधिक तपास पोलिसांनी केला असता डोंबिवली येथे राहणारा योगेश केने हा एकोणतीस फेब्रुवारी रोजी दारू पिऊन या प्रकरणातील आरोपी संतोष गोविंद नाईक याच्या घरी आला. संतोष नाईक व योगेश केने हे एकमेकांचे नातेवाईकच. संतोष नाईक यानं स्वतःच्या मुलीचं लग्न योगेश केने याच्याशी लावून दिलं होतं, परंतु योगेश केने हा मुलीला मारझोड करायचा. मुलगी माहेरी असताना योगेश केने हा डोंबिवलीहून बदलापुरात त्यांच्या राहत्या घरी आला व मुलीच्या वडिलांना म्हणजे संतोष नाईक याला शिवीगाळ करून तुमच्या पेंड्याला आग लावतो असे सांगून घराचे आजूबाजूला फिरत होता. याच गोष्टीचा राग सासऱ्याला आला आणि तो योगेश केने याला मारण्यासाठी त्याच्या अंगावर धावला, परंतु तेव्हा योगेश केने हा पळून गेला. याच गोष्टीचा आणखी राग आरोपी संतोष नाईक याच्या मनात होता. त्याच दिवशी रात्री एकच्या सुमारास योगेश केने हा पुन्हा एकदा दारू पिऊन बदलापूर येथील घरी आला व पुन्हा वाद घालायला त्यानं सुरुवात केली. त्यानंतर संतोष नाईक यानं योगेश केने याला पकडून ठोशाबुक्क्यानं मारहाण केली. या मारहाणीत योगेश बेशुद्ध झाला. हा सासरा एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं योगेश केने याला काळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून त्या पिशवीचं तोंड बांधलं आणि ती पिशवी मोटरसायकलवर दोरीनं बांधून मोटरसायकलवरून त्याच्या घरापासून सुमारे सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या मोऱ्याचा पाडा या गावालगत असलेल्या ब्रिजवरून फेकून दिली. यामुळे योगेश केने याच्या डोक्याला, कानाला व इतरही शरीराला गंभीर मार लागला असून यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये पोलिसांना मारेकऱ्यांपर्यंत पोहोचणं कठीणच होतं, परंतु या गुन्ह्याचा तपास ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, ठाणे ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर दीपाली घाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील, पोलीस हवालदार डी पी केंगार, पोलीस हवालदार पवार, पोलीस हवालदार खडताळे, पोलीस शिपाई राहुल दाभाडे यांनी केला आहे व पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी संतोष नाईक याला अटकही केली आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.